पुण्यातील गुंड Nilesh Ghaywalचा आणखी एक कारनामा समोर आला. घायवळचा धमकीवजा फोन कॉल समोर आला. मला भेटायला ये, नाही आलास तर तुझे पुण्यातील दुकानं बंद पाडतो, अशी धमकी व्यावसायिकाला देत असतानाची audio clip आता समोर आली आहे. यावेळी ऑडिओमध्ये आमदार tanaji sawantांच्या नावाचा उल्लेख देखील ऐकायला मिळतोय. या ऑडिओची मात्र Saam TV पुष्टी करत नाहीये.
हा हा.
मी तुला एवढंच म्हणलंय, दिनेश बंगल्यावर एक काम आहे. काय बोललो मी तुला चुकीचं?
अहो पण भाऊ, आता एवढा मोठा विषय झालाय, तुमचा फोन आल्यानंतर माणूस काय घाबरणार नाही का?
नाही नाही, घाबरायचं कशाला? मग मोठ्या माणसाच्या नादी लागायचं नाही ना कोणाच्या.
अहो पण चुकीचं काहीच केलं नाही ना, मी शेतकऱ्याचीच बाजू मांडतोय भाऊ.
हा ना, मग नाही, तू नाही ना चुकीचं केलं तर मग बंगल्यावर ये.
हा.
साहेबाचा माझा काही संबंध नाही, काही विषय नाही. मी तुला आत्ता पण तेच सांगतो, मी तुला बोलावलंय, तू यायचं होतं, साहेबांचा विषय तू काढला सावंत साहेबांचा.
अहो पण आत्ता विषय इतक्या दिवसात तुमचा माझा फोन झाला का? की आजचा विषय झाल्यानंतरच तुम्ही मला कॉल केलाय ना भाऊ.
हा का? चाल ठेव, तुला सांगतो मी उद्यापासून पुण्यात कशी करतो दुकान.
भाऊ असं नसतंय भाऊ, आपण शेवटी नातेवाईक आहेत, लक्षात घ्या.
हा हा, सांगतो नातेवाईक. तुला सांगितलं ना, तुला ये म्हणलं तर तू लागला पुढची मारायला मला.
मी कशाला भाऊ तुम्हाला पुढची मारू राव?
हा, कशासाठी कशासाठी काय बोलला तू?
मी
सावंत साहेबाला का मध्ये घेतलं ह्याच्यात?
कशात?
मी बोललो होतो सावंत साहेबांचा काही विषय आहे का म्हणून?
अहो मी तुम्हाला काय म्हणलं भाऊ आता, ऐका ना, ऐका ना, मगाशी विषय एवढा झाला बरोबर आहे.
मी बोललो का रे? हे नीट ऐक. हा,
मी त्यांना तिथं सुद्धा
काय झालं मागाशी तुला मला माहिती आहे का? तू मला सांगितलं का काय?
तुम्ही काय तुम्ही तुम्ही काय म्हणले तुम्ही काय म्हणले मला, माहिती तू काय बोलला आणि काय नाही.
मी विचारलं तुला.
मी काहीच बोललो नाहीये भाऊ.
हा, तू बोलला स्वतःहून. मी तुला एवढंच म्हणलो होतं, दिनेश बंगल्यावर एक काम आहे म्हणून.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.